बटाट्याचे चिप्स सर्वांनाच आवडतात, स्पेशली लहान मुलांना तर बटाट्याचे चिप्स खूप जास्त आवडतात. पण बरेच जण वेगवेगळ्या ब्रँडचे बटाट्याचे चिप्स बाजारातून विकत आणणंच पसंत करतात. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foods आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण एकदा बनवून वर्षभर तुम्ही खाऊ शकाल असे एकदम कुरकुरीत बटाट्याचे चिप्स बनवणार आहोत. चिप्स इतके कुरकुरीत आणि टेस्टी लागतात की हे खाल्ल्यानंतर तुम्ही बाजारातून आणून चिप्स खायचं कायमचं सोडून द्याल. चिप्स बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1.5 किलो बटाटे घेतलेले आहेत. आपल्याला चिप्स बनवण्यासाठी थोड्याशा मोठ्या आकाराचे बटाटे पाहून घ्यायचे आहेत. शिवाय आपल्याला नवीन बटाटे घ्यायचे आहेत, म्हणजे बाजारामध्ये जे गेल्या वर्षीचे बटाटे येतात ते आपल्याला आणायचे नाहीत. बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम या सर्व बटाट्यावरची साल काढून घ्यायची आहे. आपल्याला अशा प्रकारच्या साल काढणीच्या मदतीने सर्व बटाट्यावरची साल काढून घ्यायची आहे व साल काढून झालेला बटाटा आपल्याला लगेचच पाण्यामध्ये टाकायचा आहे, अन्यथा तो काळा पडेल. या ठिकाणी मी एक चिप्स किसण्याची किसणी घेतलेली आहे. हिच्या मदतीने मी सर्व चिप्स किसून घेणार आहे. या ठिकाणी मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आपल्याला एका एका बटाट्याचे चिप्स किसून झाले की ते लगेचच पाण्यामध्ये टाकायचे आहेत, कारण बटाट्याचे चिप्स थोडे जरी बाहेर राहिले लगेचच त्यांचा रंग बदलायला लागतो. आता आपल्याला साल काढून घेतलेला एक एक बटाटा घेऊन अशा प्रकारे चिप्स किसून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी थोडे चिप्स किसून घेतलेले आहेत. आपल्याला अतिशय पातळही चिप्स किसायचे नाहीत, कारण जेव्हा ते वाळतात ते अजूनच पातळ होतात, म्हणून थोड्याशा जाडीचे आपल्याला अशा प्रकारे चिप्स किसून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे आपल्याला सर्व चिप्स किसून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी सर्व 1.5 किलो बटाट्याचे चिप्स किसून घेतलेले आहेत. आता मी हे चिप्स शिजवून ते वाळू घालणार आहे. या ठिकाणी मी 1.5 किलोचे चिप्स करणार असल्यामुळे मला हे लगेचच किसून लगेचच शिजवून वाळू घालणं शक्य आहे. पण जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये चिप्स बनवणार असाल, उदाहरणार्थ 5 वा 10 किलोचे चिप्स बनवणार असाल तर तुम्हाला सर्व चिप्स लगेचच किसून वाळू घालणं शक्य नाही, कारण इतक्या जास्त क्वांटिटीचे चिप्स वाळू घालायलाच तुम्हाला खूप जास्त वेळ लागेल. अशा वेळी तुम्हाला हे सर्व चिप्स पहिल्याच दिवशी किसून ते तुरटीच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे आहेत व दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे चिप्स पाण्यामधनं काढून शिजवून वाळू घालणं अतिशय सोपं जाईल. आणि तुम्ही पहिल्या दिवशी हे चिप्स किसून ठेवूनही तुरटीच्या पाण्यामध्ये ठेवल्यामुळे ते काळेही पडणार नाहीत. आपण किसून घेतलेले चिप्स शिजवून घेण्यासाठी या ठिकाणी मी एका पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे.
आपल्याला थोडंसं जास्त क्वांटिटीमध्येच पाणी उकळत ठेवायचं आहे. आता आपल्याला पाण्याला उकळी आलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे सेंधव मीठ. चिप्स उपवासाला खाल्ले जातात, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी सेंधव मिठाचा वापर करायचा आहे. या ठिकाणी आपल्या पाण्याला एकदम छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला यामध्ये बनवून घेतलेले चिप्स घालून घ्यायचे आहेत. आपल्याला पाण्यात बुडवून ठेवलेले चिप्स एखाद्या झाऱ्याच्या मदतीने यामध्ये घालून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी कमी क्वांटिटीमध्ये चिप्स असल्यामुळे हे सर्व चिप्स एकाच वेळी पाण्यामध्ये घालून शिजवून घेणार आहे. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये जर चिप्स करत असाल तर तुम्ही थोडे थोडे चिप्स 2 ते 3 वेळा उकडून घ्या. या ठिकाणी मी सर्व चिप्स पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. चिप्स टाकलेलं आपलं पाणी आता उकळायला लागलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला अगदी 2 मिनिट हे चिप्स पाण्यामध्ये उकडून घ्यायचे आहेत. 2 मिनिट झाले की लगेचच आपल्याला ह्या उकळत्या पाण्यामधले चिप्स एखाद्या चाळणीवरती किंवा दुरडीवरती काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून चिप्समधलं सर्व पाणी निघून जाईल. पाण्याला उकळी आल्यानंतर मी 2 मिनिट हे चिप्स शिजवून घेतलेले आहेत. आता आपले चिप्स थोडेसे सॉफ्ट झालेले आहेत. आपल्याला अशा प्रकारे पाहिल्यानंतर चिप्स शिजलेले लागले पाहिजेत, परंतु ते खूप जास्तही शिजले नाही पाहिजेत. जर तुम्ही चिप्स खूप जास्त शिजवून घेतले तर तुम्ही चिप्स वाळू घालत असताना ते तुटायला लागतात. या ठिकाणी मी एका पातेल्यावरती दुरडी ठेवून घेतलेली आहे, ज्यामध्ये मी हे शिजलेले चिप्स काढून घेणार आहे, जेणेकरून या दुरडीमधनं चिप्समधलं सर्व पाणी निघून जाईल व वरती फक्त चिप्स राहतील. जर तुमच्याकडे मोठी चाळणी असेल तर तुम्ही दुरडीच्या ऐवजी हे चिप्स चाळणीवरती काढून घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला सर्व चिप्स काढून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी दुरडीवरती सर्व चिप्स काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला या चिप्सला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, जेणेकरून चिप्स वाळू घालतेवेळी आपल्या हाताला चटके बसणार नाहीत. आपल्याला हे चिप्स एखाद्या पॉलिथिनवरती किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती एक एक करून वाळू घालायचे आहेत. या ठिकाणी मी एक पॉलिथिन अंतरलेली आहे, ज्यावरती मी चिप्स वाळू घालणार आहे. आपल्याला अशा प्रकारे एक एक करून सर्व चिप्स वाळू घालून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी सर्व चिप्स वाळू घातलेले आहेत. आता आपल्याला या चिप्सला अगदी कडकडीत वाळवून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपले सर्व चिप्स एकदम छान वाळून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम पांढरे शुभ्र असे आपले हे चिप्स बनलेले आहेत. तुम्ही हे चिप्स एक वेळा बनवून वर्षभर जेव्हा हवे तेव्हा तळून खाऊ शकता. तुम्ही हे चिप्स एखाद्या स्टीलच्या किंवा प्लास्टिकच्या हवाबंद डब्यामध्ये ठेवलात तर हे अगदी 1 ते 2 वर्ष बिलकुल खराब न होता टिकतात. आता मी तुम्हाला हे चिप्स तळून दाखवते. तळण्यासाठी या ठिकाणी मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपलं तेल छान तापलं गेलेलं आहे. आता आपण चिप्स तळून घेऊ. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तेलात टाकल्याबरोबर आपले चिप्स एकदम छान फुगत आहेत. एकदम पांढरे शुभ्र असे आपले चिप्स बनत आहेत.
तुम्ही हे चिप्स घरी बनवलेले असल्यामुळे व घरच्या चांगल्या तेलामध्ये तळलेले असल्यामुळे तुमच्या लहान मुलांनाही संकोच न करता खायला देऊ शकता. मी तुम्हाला एक चिप्स तोडून दाखवते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम पटकन आपलं हे चिप्स तुटतंय, म्हणजे एकदम कुरकुरीत असे आपले हे चिप्स बनलेले आहेत. तुम्हाला ही होममेड बटाट्याच्या चिप्सची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.